हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
राष्ट्रवादी काँग्रेसचा शक्तीप्रदर्शनात्मक प्रचार शुभारंभ, नेवासेकरांचा उत्स्फूर्त सहभाग. नेवासा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीससाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी नेवासा शहरात शक्तीप्रदर्शनात्मक प्रचार शुभारंभ करून निवडणूक मोहीम जोरदार सुरू केली. प्रचार शुभारंभास माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे पाटील, युवा नेते अब्दुल भैया शेख, तालुका अध्यक्ष अशोकराव मोरे यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन कडू पाटील आणि सर्व नगरसेवक उमेदवारांची उपस्थिती असून यात उज्ज्वला गव्हाणे, हेमा सदाफळ, सुभाष टेमक, सचिन क्षीरसागर, श्रीकांत बर्वे, भारत डोकडे, अल्पेश बोरकर, कल्याणी लंगे, माधुरी जाधव, प्रतीक रोजुळ, अंजुम शेख, शुभान्नी बेळे, छाया पोपटराव कदम, रवींद्र पिंपळे व अक्षय मोरे यांचा समावेश होता. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात श्रीफळ वाढवून सुरुवात झालेला हा कार्यक्रम पुढे संत तुकाराम महाराज मंदिर, कामिनपीर, मोहिनीराज मंदिर, मारुती चौक, श्रीराम मंदिर, खोलेश्वर गणपती मंदिर, गुरुद्वारा, माळगंगा देवी मंदिर व चर्च येथे आशीर्वाद घेत पुढे सरकला. त्यानंतर शहरातील ऐतिहासिक व सामाजिक व्यक्तिमत्वांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला नेवासेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून विलास पाटील, बाबासाहेब कांगुने, शैलेश पाटील, टेमक सरपंच, अरुण जाधव, प्रीती शेलार, प्रदीप माने, अरुण बर्डे, राम शेजूळ, श्याम मोरे, सागर शिंदे, शेखर गव्हाणे तसेच विविध कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. संपूर्ण प्रचार शुभारंभ उत्साही वातावरणात पार पडला. Thokhshahi news चोवीससाठी प्रतिनिधी गणेश चौगुले.